नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल जाधव स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन व्हेरायटीमध्ये सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये जर कोणती सोयाबीनचं वाण असेल तर ते आहे मित्रांनो रुची एक हजार एक. आणि आपण मित्रांनो जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत हे जेव्हा बियाण्याच्या दुकानमध्ये रुची या वाणाची खरेदी करण्याकरिता जातात तेव्हा मित्रांनो तिथे रुची एक हजार एक, रुची दोन हजार एक आणि त्यासोबतच पाच हजार एक, नऊ हजार एक अशा वेगळ्या वेगळ्या व्हेरायट्या तिथे आपल्याला दिसतात. आणि तिथे मित्रांनो शेतकरी कन्फ्यूज होतो की यातली नेमकी चांगली व्हेरायटी कोणती आहे, नऊ हजार एक की पाच हजार एक की मित्रांनो दोन हजार एक की एक हजार एक. आज मित्रांनो आपण त्याच्यामधील रुची एक हजार एक आणि रुची दोन हजार दोन या व्हेरायटीची माहिती बघणार आहोत. याच्यामध्ये नेमका काय फरक आहे या, याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आपल्याला जास्तीत जास्त उत्पादनाकरिता कोणत्या व्हेरायटीची लागवड करायला पाहिजे हे पण मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनल आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा आपला व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्याजवळ मित्रांनो नक्की शेअर करा. मित्रांनो आपण आता प्रथम बघूया रुची दोन हजार एक याबद्दलची माहिती. मित्रांनो दोन हजार एक हे बियाणं जर तुम्ही लागवड करीत असाल असाल तर तुम्हाला एकरी तेवीस ते पंचवीस किलो या स्वरूपाने याची लागवड करायची आहे. हे तुम्ही टोकन पद्धतीने पण याची लागवड करू शकता किंवा तुम्ही पारंपरिक पेरणी जी आपली असते ट्रॅक्टरच्या सहाय्याने तुम्ही याच्या याच्याप्रमाणे मित्रांनो याची जी आहे ती पेरणी करू शकता. तुमचं जर मित्रांनो रान मीडियम भारी असेल तर मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्ही याची लागवड करू शकता. तुमच्या शेतामध्ये जर जास्त प्रमाणात पाणी साचत असेल, तुमच्याकडे जास्त पाऊस होत असेल आणि तुमच्या तुमच्या रानामध्ये जर मित्रांनो सोयाबीनचे मुळं सडून तुमचं जर सोयाबीन खराब होत असेल तर त्याच्यामध्ये मित्रांनो हे प्रभावी वाण हे ठरू शकते. हे मित्रांनो ज्या भागात जास्त पाणी होते त्या भागातही मित्रांनो हे जास्त चांगल्या प्रकारचं उत्पादन देणारं हे वाण आहे. तसेच मित्रांनो या वाणामध्ये रुची एक हजार एक मध्ये ज्या शेंगांना जे काटे काटे स्वरूपाचे असतात हे मित्रांनो आपल्याला या वाणामध्ये पाहायला मिळत नाही. हे मित्रांनो जसे बाकीच्या वाहनांना वाणाच्या मित्रांनो ज्या शेंगा असतात तशाच प्रकारच्या याच्या असतात. रुचीमध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त तर दोन दाण्याच्या शेंगा ह्या पाहायला मिळतात, पण या दोन हजार एक मध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ज्या शेंगा आहेत ह्या तुम्हाला तीन दाण्याच्या पाहायला मिळतील. मित्रांनो स्वतः मी तर या वाणाची लागवड केलेली नाही आहे, पण पण माझ्या भागात ज्या आपण शेतकऱ्यांनी रुची दोन हजार एकची लागवड केली त्यांना एकरी मित्रांनो दहा ते अकरा क्विंटलपर्यंत याचं उत्पादन हे झालेलं आहे. म्हणून मित्रांनो रुची दोन हजार एक हे पण एक चांगली व्हेरायटी आहे. आणि तसेच याच्यावर जे रोग आहेत हे मित्रांनो जास्त प्रमाणात येत नाही, ज्यामध्ये मित्रांनो येलो मोजॅक आहे, चक्री भुंगा आहे आणि तसे मित्रांनो खोडकीड आहे, हे जे आहेत हे रोग आहेत हे मित्रांनो या वाणांना जास्त बळी पडत नाही, म्हणून तुमचा फवारणीचा खर्च वाचतो. याच्यावर काही जास्त फंगस वगैरे मित्रांनो येत नाही, म्हणून जास्त फवारणी घेण्याची याच्यामध्ये गरज नाही. जर तुम्ही हलक्या जर तुम्ही एक ते दोन फवारणी जर तुम्ही घेतली तरी तुमचं मित्रांनो जे पीक आहे हे चांगल्या प्रकारे येऊन जाईल. याचा जो मित्रांनो लागवड कालावधी आहे हा एकशे दहा दिवसापर्यंत दहा दिवसात तुमचं हे पीक मित्रांनो हे येऊन जाईल. म्हणून मित्रांनो कालावधीचाही काही काही मित्रांनो प्रॉब्लेम नाही आहे. यानंतर आपण माहिती बघणार आहोत रुची एक हजार एक बद्दलची. मित्रांनो रुची एक हजार एक बद्दलची माहिती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दि-, दिलेली आहे. मित्रांनो हे वाण सर्व जे बुरशी नाश जे, जे मित्रांनो बुरशीचे रोग असतील, त्यानंतर मित्रांनो येलो मोजॅक असेल, चक्री भुंगा, खोडकीड या सर्व रोगांना चांगल्या प्रकारे मित्रांनो सहन करणारं हे वाण आहे. आणि तसेच याच्या शेंगावर ज्या काटे काटे असतात त्यामुळे मित्रांनो याच्यावर जास्त अळीचा प्रकोप हा होत नाही, त्यामुळे आपल्या फवारणीचा खर्च वाचतो आणि या शेंग पोखरणाऱ्या अळीच्यानं होणारं नुकसान आपलं वाचते, परिणामी आपल्या उत्पादनात मित्रांनो वाढ होते. तसेच आपल्याला लागवड करताना याचं जे प्रमाण आहे हे एकरी बावीस ते पंचवीस किलो या दरम्यान मित्रांनो घ्यायचं आहे. जास्त मित्रांनो याची आपल्याला दाट पेरणी करायची नाही आहे, कारण जर तुम्ही याची दाट पेरणी केली तर तुमचं उत्पादन हे घटू शकते. त्यानंतर मित्रांनो चांग याची तुम्ही लागवड ही बेड पद्धतीवर पण करू शकता किंवा पारंपरिक पद्धतीने पण करू करू शकता. या याची लागवड तुम्ही तुम्ही मित्रांनो टोकन पद्धतीने पण करू शकता किंवा आपल्या पारंपरिक जे पद्धत असते यानं पण तुम्ही याची जी आहे ते लागवड करू शकता. एकंदरीत मित्रांनो हे दोन्ही वाण चांगले आहेत. रुची एक हजार एक बद्दल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे, पण दोन हजार एक बद्दल माहिती नव्हती, म्हणून हे दोन्ही वाण चांगले आहेत. दोन्ही वाणापैकी तुम्ही कुठल्याही वाणाची लागवड हे करू शकता. रुची दोन हजार एक पण मित्रांनो तुम्हाला रुची एक हजार एक सारखंच उत्पादन हे मित्रांनो मिळून देईल. पण मित्रांनो रुची दोन हजार एकला तुम्हाला रुची एक हजार एक पेक्षा जी शेंगा पोखरणारी अळी असते हिच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एकात फवारणी हे जास्त घ्यावी लागणार आहे. आणि रुची एक हजार एक पेक्षा रुची दोन हजार एक हे मित्रांनो पाच ते सहा दिवसांनी थोडं याचं ड्युरेशन मागं पुढे होऊ शकतं. एवढीच मित्रांनो याच्यामध्ये फरक आहे, जास्त फरक याच्यामध्ये नाही आहे. तर तुम्हाला काय वाटते, तुम्ही दोन हजार एकची लागवड केली आहे का? असेल तर तुमचा अनुभव मित्रांनो तुम्ही नक्की आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तसेच व्हिडिओ कसा वाटला हे पण कळवा. आणि या संदर्भात जर तुमचे काही अधिकाधिक जर तुमचे प्रश्न असतील तर तेही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.